ऐरोली सेक्टर 4 मधील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सार्वजनिक जयंती उत्सव मंडळाच्या माध्यमातून बुद्ध पौर्णिमा व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 113व्या जयंती उत्सवानिमित्त भीम जयंती सोहळ्याचे आयोजन सुशील देवी शाळेच्या मैदानात केले गेले होते. या कार्यक्रमास प्रमुख अतिथी म्हणून नवी मुंबई शिवसेना जिल्हा प्रमुख विजय चौगुले, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे सदस्य अंकुश सोनावणे, माजी नगरसेविका हेमांगी सोनावणे, आरपीआय जिल्हाध्यक्ष महेश खरे, वंचित बहुजन आघाडीचे नवी मुंबई अध्यक्ष अभय बंदीचोडे, राजेश भालेराव, महिला सदस्य शशिकला जाधव, निर्मलाताई गायकवाड यांच्यासह अनेक महिला मान्यवर व पुरुष कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते गौतम बुद्धांच्या प्रतिमेचे पूजन करून अभिवादन करण्यात आले. तर सुरुवातीला बुद्ध पूजा पाठ करण्यात आले. तसेच यावेळी आयोजकांच्या हस्ते उपस्थित प्रमुख पाहुण्यांचे शाल पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. तसेच पत्रकारांचा देखील स्वागत केले. या कार्यक्रमावेळी विविध मान्यवरांनी आपल्या मनोगतात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी केलेले कार्य हे अनमोल असल्याचे सांगत आपला समाज हा शिकला पाहिजे, संघटित झाला पाहिजे आणि मोठा झाला पाहिजे असे सांगितले. बुद्ध पौर्णिमा आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंती महोत्सवानिमित्त आयोजित केलेल्या कार्यक्रमावेळी नागरिकांच्या मनोरंजनासाठी इंडियन आयडॉल मधील कलाकार संतोष जोंधळे यांच्या भीमगीतांचा कार्यक्रम आयोजित केला होता. तर हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सार्वजनिक जयंती उत्सव मंडळाचे अध्यक्ष कैलास काटे, उपाध्यक्ष प्रवीण खैरे, सचिव अशोक गंगावणे, उपसचिव रमेश गायकवाड, खजिनदार सूरज महालिंगे, उपखजिनदार प्रवीण सूर्यवंशी, कार्याध्यक्ष जितेंद्र अडसुळे तर विशेष सहकारी संतोष काटे यांचे लाभले. यावेळी दिलेल्या प्रतिक्रिया.
तर बाबासाहेब आंबेडकरांचा विचार या सेक्टर 4च्या प्रत्येक घराघरामध्ये पोहोचवण्याचं काम जे कैलास काटे आहे, सोनवणे साहेब आहेत, त्यांच्या मिसेस आहेत, यांनी 3 दिवस महोत्सव घेऊन समाजामध्ये एकता आणि अखंडता कशी निर्माण होईल, या राज्याची, या राज्यामध्ये समता, स्वातंत्र्यता, बंधुत्व निर्माण कसं करण्याचं काम या महोत्सवाच्या माध्यमातून कार्यकर्त्यांना आवर्जून बोलून आपले विचार या सभागृहात मांडण्याचं काम हे त्यांच्याकडनं केलं, त्याबद्दल मी या आयोजकांचं आणि या मंडळाचं मनपूर्वक आभार मानतो.
स्त्रियांना मूलभूत हक्क या संविधानात लिहिले. ज्या स्त्रियांना गावात फिरायची बंदी होती अशा स्त्रियांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी शिक्षणाच्या सवलती दिल्या आणि आज त्याच महिला पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून काम करतायत, मोठमोठ्या पदांवरती कार्य करतायत. तर ऐकूयात रॉकस्टार संतोष जोगे यांना.
का की हेच उपकार बाबासाहेबांचे फेडण्याची वेळ आहे.
एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे.
दर जयंतीला एक एक माणूस उपयोगाचं साधन निर्माण कसं करेल, एक एक कार्यकर्ता कसा उभा राहील. तर आता आम्ही भाषणात माझ्या बोललो आहे की हे नवीन नवीन नेते येतात आणि बाहुल घालून लोकांना चटया उचलणे आणि झेंडे लावण्याच्या पलीकडे त्यांना पुढे जाऊ देत नाहीत. तर मी त्यांना सांगितलेलं आहे, बाबासाहेब आंबेडकरांनी या देशामध्ये तुम्हाला स्वाभिमान शिकवला आहे आणि स्वाभिमान जगण्याची व्याख्या काय आहे? ती व्याख्या ही आहे की प्रत्येक घरामध्ये एक माणूस सरकारी नोकर असला पाहिजे, एक घरामध्ये रोजगार उत्पन्न करणारा कार्यकर्ता, त्याला लीडर म्हणतात. असे लीडर तुम्ही निर्माण करा आणि ज्यामुळे त्या विभागातलं कल्याण होईल, त्या विभागातलं परिवर्तन होईल आणि समाजामध्ये एक तेढ असतं, जे विचारांचं तेढ असतं, ते एकत्र जोडण्याचं काम निर्माण होऊ शकतं.
सर्वप्रथम आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती आणि बुद्ध पौर्णिमाच्या निमित्ताने जे आमचे मंडळ आहे गेली 35 वर्ष सातत्याने काम करत आहे, असा आम्हाला सार्थ अभिमान आहे. आज आमची चौथी पिढी आहे. याच्या पाचच्या पिढीमध्ये अशोकजी गंगावणे, बिपिनजी माने, आप्पा माने, आशुजित गायकवाड साहेब, नंतर आमचे जगताप साहेब, असे भरपूर लोकांनी या मंडळाला आतापर्यंत हा गाडा आमचा पुढे नेलेला आहे. आणि ह्याच्या पुढे सुद्धा आमचं जे मंडळ आहे जयंती मंडळ, ह्याचे जे अध्यक्ष मी स्वतः आहे, आमचे सचिव अशोकजी गंगावणे साहेब, खजिनदार सूरज महालिंगे, या सगळ्यांनी जो आज जयंतीसाठी हे परिश्रम घेतलेला आहे आणि त्याचं हे फळ आहे. त्यामुळे आम्ही या आजच्या दिवशी एक आशा बाळगतो की आमचं हे मंडळ येत्या वर्षी आज वर्षानुवर्ष चांगल्या चांगले जयंती करून इथल्या स्थानिक लोकांना जास्तीत जास्त जे काही देता येईल, समाजसेवा करता येईल, या माध्यमातून आम्ही या आशा व्यक्त करतो.
जय भीम. आज आम्ही ऐरोली सेक्टर 4 येथे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव मंडळ यांच्यातर्फे जयंती ठेवलेली आहे आणि आम्ही जी जयंती ठेवतो हा पूर्ण ऐरोलीसाठी भीमोत्सव असतो. हा भीमोत्सव आम्ही दरवर्षी 5 दिवसाचा ठेवत असतो आणि ह्याही वर्षी आम्ही हा तो भीमोत्सव ठेवलेला आहे. तर आम्ही भीमोत्सव ठेवायचं कारण असं की लोकांमध्ये प्रबोधन व्हावं, जनजागृती व्हावी, त्यासाठी आम्ही ह्यावर्षी यंदाचे सुपरस्टार जे पूर्ण भारतामध्ये जे प्रसिद्ध आहेत, इंडियन आयडल ह्या कार्यक्रमामध्ये त्यांनी त्यांची ख्याती दाखवलेली असे डॉक्टर संतोष जोंधळे यांना आम्ही इकडे बोलवलेलं आहे. कारण की आम्हाला ह्या गाण्यांच्या माध्यमातून लोकांना प्रबोधन दाखवायचं होतं की बाबासाहेबांचे खरे विचार काय आहेत हे आम्हाला त्यांच्यातर्फे दाखवायचं होतं. असा हा प्रोग्राम आहे. आणि याच्यामार्फत आम्ही भीमोत्सवामध्ये आम्ही काय करतो की प्रथम आपल्या कार्यक्रमाची सुरुवातच आम्ही महापरित्राण पाटणी करत असतो. त्याच्यानंतर आपले सर्व प्रबोधनात्मक प्रोग्राम होत असतात आणि याच्यामध्ये आपलं मंडळ तसंच ऐरोली शहरातील सगळे नागरिक, उपासक उपासिका, ऐरोली सेक्टर 4 मधील उपासक उपासिका या सगळ्यांचा ह्याच्यामध्ये चांगल्या प्रकारे उत्स्फूर्त असा प्रतिसाद असतो. याच्यामध्ये आमचे मंडळाचे अध्यक्ष कैलासजी काटे आहेत, मंडळाचे सचिव अशोक गंगावणे आहेत, त्याचप्रमाणे खजिनदार सूरज महालिंगे, बिपिन माने असतील, प्रशांत महालिंगे असतील, खैरकर साहेब असतील, पवार साहेब असतील, कंकाळ भाऊजी असतील, अशा प्रकारचे सर्व लोक हे आपल्या पूर्ण तन मन धनाने मेहनत करताना ही मेहनत इथे रंग आलेली आहे. याच्यामध्ये पूर्ण ऐरोलीचा मोठा प्रकारे प्रतिसाद लाभलेला आहे आणि लोकांना जे पाहिजे ते प्रबोधन आपल्या मंडळातर्फे भेटत आहे. जय भीम.